Shri Swami Samarth. कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मी आपल्या मंडळाचे अध्यक्ष श्री दादा महाराज यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठाकडे यावं. तसेच सौ वहिनी यांनाही विनंती करतो, त्यांनी यावं. स्वामी मार्गातले थोर साधक श्री नगरकर काका यांनाही मी विनंती करतो व्यासपीठाकडे. टाळ्या. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार. आजची महाआरतीचे आणि महाप्रसादाचे जे काही भाग्यवान सेवेकरी आहेत, मनीषा घायाळ आणि त्यांचा परिवार, मनीषा घायाळ आणि गायत्री घायाळ या दोघींच्यातर्फे आज स्वामींची आरती आपण केलेली आहे. आणि आजचा जो अन्नदान प्रसाद आहे स्वतः मनीषा ताईंनी बनवून आणलेला आहे ते आज सर्वांसाठी प्रसाद. त्यांचा केटरिंगचा व्यवसाय आहे. अधूनमधून मधनं अन्न ते अन्नदान आपल्या इथे मंडळात करत असतात. स्वामी भक्त आहेत. तर अशा कुटुंबाला मी दादांना विनंती करतो की त्यांचा दादांनी यथोचित सत्कार करावा. घायाळ कुटुंब या सगळे पुढे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पंढरपूर शाखेतील सेवेकरी सौ नीताताई कुलकर्णी यांना मी विनंती करतो, त्यांनी एक अभंग का काय
दत्त महाराजांचं पण.
दत्त महाराजांच्यावर एक अभंग आहे ते गाणार आहेत सौ नीताताई कुलकर्णी.
श्री स्वामी समर्थ. हा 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 हा. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाहे वळुनी. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळुनी. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले. मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घरांचे, मंदिर बनले उभ्या घरांचे. घुमटा मधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले. मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर वसले. मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
फारच छान गायलं नीताताईंनी. श्री स्वामी समर्थ. मी आता दादांना विनंती करतो त्यांनी सुरुवात करावी.
श्री स्वामी समर्थ. आपण सुरुवातीला सामुदायिक जप घेऊ एकदा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ.
मागच्या गुरुवारी जो विषय झाला होता पितृपक्षाचा, पितृपक्षाची सुरुवात ग्रहणाने झाली आणि शेवटही ग्रहणाने होतोय. हे चांगलं म्हणजे आहे. ह्या वर्षीचा जो पितृपक्ष आहे लाभदायक आहे सगळ्यांना. आणि आपल्याकडच्या ह्या पितृपक्षातल्या गुरुवारची सुरुवात आज ह्या दोघींच्या सुश्राव्य गाव गायनाने झालेली आहे. एक आशा भोसलेचा आठवण आवाज आणि दुसरा माणिक वर्मांचा. जे पहिलं गाणं सादर केलं नीता त्यांनी, तो आशा भोसलेंचा आवाज अगदी हुबेहूब आणि माणिक वर्मांचा सुद्धा असं डोळे बंद केलं तर असं वाटलं की खरोखरीच आपण ते जुनं रेकॉर्ड ती ऐकतोय का काय. मुद्दामून बघितलं डोळे बंद करून, कुठेही कमी जास्ती चालीत नाही, लयीत नाही. म्हणजे मला गाण्यातलं समजत नाही, पण कमीत कमी चाल आणि लय हे तरी समजतं ते. तर अगदी खूप छान झालं. आपल्या आठवड्याची सुरुवात ह्या गुरुवार, तर आपला आठवडा कसा असतो, हा गुरुवार ते पुढचा गुरुवार, तर आजची सुरुवातच दोन चांगल्या गाण्यांनी झालेली आहे. हे तर जोरदार टाळ्या ह्या दोघींच्या करता. आणि जसं आपण म्हणलं की पितृपक्ष बऱ्याच वेळेला असं मानलं जातं की ह्याच्यामध्ये काय करायचं. मागच्या गुरुवारी आपण त्यातला बराचसा उल्लेख केलेला होता. तारखांप्रमाणे तिथींप्रमाणे काही लोक करत असतात. अगदी नाही जमलं तर सर्व पितरी अमावस्येला सुद्धा केलं तरी चालतं ते, आणि हे अवश्यच करावं. आणि ह्या वर्षीचा पितृपक्ष खास आहे, जसं मी म्हणलं, सुरुवात ग्रहणाने झालेली आहे, शेवटही आहे ग्रहणाने. चंद्रग्रहण होतं आत्ता. चंद्रग्रहण तसं काही हानिकारक नाही. सूर्यग्रहण म्हटलं तर थोडंसं बघणं किंवा त्यावेळची परिस्थिती जी असती ती थोडीशी अपायकारक असू शकते, कारण ऊर्जा देणारा जो आहे आपल्याला संपूर्ण प्राणीमात्राला, सजीवांना, सजीव म्हणजे त्याच्यामध्ये झाडं येतात, पशु पक्षी मानव सगळे येतात, त्यांना ऊर्जा देणारा जेव्हा ग्रहण असतं, ग्रहणातलं आपण बघितलं सूर्यग्रहण जर का कोणाला आठवत असेल, त्यावेळचं वातावरण जे होतं एकदम संपूर्ण संध्याकाळी ऐन वेळेला संध्याकाळ झाली असं वाटतं, पशुपक्षी आपल्या घरट्याकडे परतलेले असतात, ते वातावरणसुद्धा एक असं मळब असतं त्याच्यामध्ये, कुठलाही त्याच्यात उत्साह वाटत नाही. कल्पना करा, थोडाच वेळ असतो सूर्यग्रहण, नेहमी थोडाच वेळ असतं, चंद्रग्रहण बराच वेळ असू शकतं. कारण कसं असतं, सूर्या जी आपली पृथ्वीची सावली जी पडते की चंद्राची सावली जी सूर्यावरती पडते ती थोडा वेळच राहते. त्या आकारमानाने चंद्र लहान आहे, आपल्या पृथ्वीची सावली त्या चंद्रावर पडते. कसं असतं, सूर्यमध्ये पृथ्वी आणि इकडे चंद्र जेव्हा एका रेषेमध्ये येतात, आपली पृथ्वी सूर्या चंद्रापेक्षा मोठी असल्यामुळं ती सावली संपूर्ण तो चंद्र झाकून टाकते ती, आणि ती बराच वेळ त्यांची गती असते फिरण्याची.
त्या गतीवर ते ग्रहणाचा कालावधी अवलंबून असतो. आणि तो ब चंद्रग्रहण जर का आपण बघितलं की कमीत कमी अर्धा तास, एक तास, दोन तास, तीन तास यावेळचं पण बरेच होल. सूर्यग्रहण इतकं कधीच नसतं, थोडा वेळ असतं अगदी ते. ह्यावेळचा चंद्र बघितला असेल तर बहुतेक लाल दिसला होता. त्याचा काय कळायला असं होतं की अवकाशातनं जेव्हा आपण पृथ्वी बघतो, आपली आपल्या पृथ्वीचा रंग निळसर दिसतो, पाण्यामुळे निळसर रंग, पाणी जास्ती आपल्या पृथ्वीवरती. हा निळा रंग अवकाशामध्ये काही बारीक जे आपण म्हणतो ना कण परावर्तित होत असतात, ते कण परावर्तित होताना सूर्यप्रकाश, कारण आपल्याकडे जरी रात्र असली तरी सूर्य आहेच आहे, सूर्यप्रकाशातनं ते निळे कण परावर्तित होतात, त्याची जी सावली चंद्रावर पडलेली असते. काय काळ आपण इंद्रधनुष्य जे बघतो, पाण्याच्या ज्या कणांबद्दल जे सूर्यकिरण परावर्तित होतात ते इंद्रधनुष्य दिसतं. तसं त्या निळा रंग चंद्रावर जेव्हा प-, किरणं पडतात ती परावर्तित झालेली ती लाल दिसतात. तर त्यामुळे तो लाल ब्लड मून त्याला आत्ता म्हणलं होतं तसं ते. हे ग्रहण मागे मला एक चांगलं आठवतं आहे, बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की ग्रहण बघावं नाही, चंद्रग्रहण आहे त्याच्यामध्ये अपाय काही नव्हता. पण दोन हजार अठरा सालची गोष्ट आहे, आपल्याकडे इथे रागिणीताई बसलेले आहेत. दोन हजार अठरा साली चंद्रग्रहण होतं, गुरुवारीच होतं, गुरुवारी आपला महाप्रसाद असतो. ग्रहणाचा कालावधी पण तोच होता, साधारण साडेनऊच्या आसपासचा वगैरे होता, ज्या ज्या ह्याच्यात आपण महाप्रसाद पूर्वी आरती त्यावेळेला थोडी उशीर व्हायची. सगळं ठरलेलं होतं ग्रहण आहे किंवा काय, जास्ती असं कोणी त्याला काही चर्चा केली नाही. पण आदल्या गुरुवारी आदल्या गुरुवारी अशी चर्चा आली की ग्रहण आहे. गुरुपौर्णिमा पण त्या दिवशीच आली होती, पौर्णिमेलाच ग्रहण होतं नेहमी, गुरुपौर्णिमा त्या दिवशी आली होती. आणि आपल्या मंदिरात काही ज्येष्ठ स्वामी भक्त त्याला यायचे होते. एकाने शंका उपस्थित केली की ग्रहण असताना महाप्रसाद कसा काय होऊ शकेल. एक जणांनी शंका काढली की पाठोपाठ त्याच्या मागं दहा शंका यायला लागल्या. हा गुरुवारी सगळा विषय आपल्या आरतीच्या या सगळ्या परिवारामध्ये सगळीकडे मग तीच चर्चा व्हायला लागली. आणि असं झालं की गायकवाड परिवाराने सगळी तयारी केली होती, पुढचा गुरुवार आपल्या त्या आनंदामध्ये सगळेजण होते. मिठाचा खडा पडतो ना तसा ग्रहण हा विषय नेमका त्या त्यांच्या आनंदावर तो पडला. तो कसं करायचं काय करायचं सगळे मोठमोठे लोकांनी सांगितलं, देवळं बंद आहेत त्या दिवशी, पुण्यातले सगळी देवळं त्या दिवशी बंद ठेवणार आहेत, वेध लागतात ना दुपारी साडेबारापासून वगैरे वेध लागणार होते. जसं आता काल ग्रहण होतं तसंच त्यावेळेला पण होतं. आपलं देऊळ कसं करायचं, उघडं ठेवायचं नाही ठेवायचं, हा सगळा विषय आदल्या गुरुवारी इथे चालू होता. रात्री साडेनऊ दहापर्यंत सगळीकडे हीच चर्चा आणि हेच सगळी मतं एकमेकाशी येत होती फक्त.
रागिणीताई आणि दीपकराव इथे आम्ही मंदिरात होतो, मी इथं दोघंजण इथे आले आणि आता कसं करायचं म्हणले, ते काय करायचं कसं करायचं, पुढचा गुरुवार आम्ही सगळं तयारी करून ठेवलेली आहे. मग मित्रमंडळीनं सांगितलं, नातेवाईकांना सांगितलं आणि खूप त्यांच्या मनामध्ये असं होतं, कारण गुरुपौर्णिमा होती, हा लाभ कमी मिळतो ना, गुरुपौर्णिमेला प्रसाद करायला मिळणं, गुरुवारी गुरुपौर्णिमा आली आणि आपल्याला आपल्या हातून प्रसाद होतोय, हा लाभ आपण दुग्ध सरकार म्हणतो तसा तो लाभ होता आणि आता तो हिरावला जाणार आहे. ही सगळी मंडळी कोणी ऐकत नाहीत, करू नका करू नकाच म्हणतायत, प्रसाद योग्यच नाही. हे सगळं इथे आम्ही झाल्यानंतर ते सगळं सांगत होते, असं असं ते इथपर्यंत आपण आलोय, आपण रद्द करायचा का प्रसाद आणि फक्त काय कोण शकत नाही त्याला फक्त स्वामींना मी प्रार्थना केली काय करायचं. आणि म्हटलं आनंदनाथ महाराज जे आहेत वेंगुर्ल्याचे, त्यांचं ते गुरुस्तवन, त्याच्यामध्ये बहुतेक असा एक उल्लेख होता की ज्यांच्या भये सूर्यचंद्र अग्नी वायू आणि नरेंद्र, म्हणजे ज्यांच्या भयाने हे सगळं कापतात, देव दानव आणि मानव, हे त्यांची जी ओळ होती त्या स्तवनातली ती ओळ मला आठवली. मग ज्यांच्या भये सूर्यचंद्र आहेत, अग्नी वायू नरेंद्र हे सगळे ज्यांच्या भयाने आहेत, मग आपण का घाबरायचं म्हणलं. आणि एका क्षणात त्यांना सांगितलं नाही आपण प्रसाद करायचा म्हणलं पुढच्या गुरुवारी. लोकांचं म्हणलं, लोकांचं जे येतील ते येतील म्हणलं, प्रसाद आपण करायचा, आपलं देऊळ उघडं ठेवायचं, कारण महाराज जे इथे आहेत आणि हे सगळं त्यांच्या हातात जर का हे सगळं ब्रह्मांड आहे, मग आपण कशा करता घाबरायचंय. ज्या गुरुस्तवनामध्ये हा उल्लेख आहे, ज्यांच्या भये सूर्यचंद्र, मग ज्यांच्या हातात हे सूर्यचंद्र आहे, ज्यांच्या हातात हे ग्रहण, ज्यांच्या हातात तारे, जे सगळं ब्रह्मांड तो फिरवतो आहे, जर का आपण त्यांचीच सेवा इथे करत आहोत, मग आपण घाबरायचं कशाला. बघू म्हणलं पुढच्या गुरुवारी सांगू आपण जे काय असेल ते प्रसाद आपण करायचा नक्की, सांगा तुमचे नातेवाईक मित्र ज्यांना कोणाला बोलवायचं सगळ्यांना बोलवा म्हणलं. आणि हे वाक्य स्वामींनी खरोखरीच खाली पडून दिलं नाही. त्या गुरुवारी उलट न भूतो न भविष्यात अशी गर्दी झाली, जिथं आपण तीनशे लोकांचा स्वयंपाक सांगितला होता तिथं साडेपाचशे लोक झाले तरी अजून लोक येतच होती त्यावेळेला. गायकवाडांना जास्ती खर्च आला फक्त त्याच्यामध्ये, कारण केटरिंगवाल्यांनी सांगितलं एवढी एवढी लोकं वाढतायत आणि अजूनही वाढतायत म्हणले. रात्री अकरा वाजले तरी पंक्ती आपल्या सुरूच होत्या. आणि ज्या लोकांनी हा मुद्दा काढला होता ती लोकंसुद्धा प्रसादाला आली. आणि त्या लोकांनी जाऊन जेव्हा बाहेर बघितलं आपलं मंदिर उघडं आहे असं, मी म्हणलं तो मंदिर आपलं बंद करायचं नाही, मंदिर उघडं राहणार आहे. ज्या मंदिरांनी पुण्यातल्या ज्यांनी सांगितलं होतं आम्ही मंदिर बंद ठेवणार आहोत, आम्हाला सगळीकडे नंतर बातमी समजली की ती ती मंदिरं त्या त्यावेळेला उघडली गेलेली आहेत.
म्हणजे आपला जो विश्वास होता स्वामींच्यावरती तो विश्वास महाराजांनी म्हणजे मला पण त्याला असं खूप आनंद झाला की भरून आला की बाबा एवढं आपण जेव्हा आदल्या गुरुवारी जे सांगितलं होतं की स्वामींनी ते खरोखरीच ती साथ दिली, खरोखरीच त्यांच्या हातात हे सगळं ब्रह्मांड आहे त्यांनी दाखवून दिलेलं होतं. विश्वास फक्त आपला पाहिजे, त्यांचं जे काय असेल ते म्हटलं बघू आपण प्रसाद करायचा, किती लोक येतील तेवढे येतील म्हटलं. हा हा अनुभव जेव्हा आपण न सांगतो लोकांना असं, तर काय काय असं वाटतं की सगळ्या जगाच्या विरुद्ध आपण करतो का काय, पण माझ्या मनात मला असं त्यावेळेला असं वाटतं की नाही, जे वाक्य माझ्या मनामध्ये आलं असेल ते स्वामींनीच मला त्यावेळेला सांगितलं की तू आज गायकवाडांच्या समोर हे बोल, तो श्लोक बोल. त्यावेळेला तो बोलला गेला, त्यांनाही तो धीर आला. आणि मला म्हणून सालसुद्धा आठवते दोन हजार अठरा, माझ्याबरोबर इथे नांगरे काका पण उभे आहेत आणि आम्ही दोघांनी त्याला म्हणलं होतं की कसंही झालं तरी आपण प्रसाद करायचा त्यावेळेला, कोणाचाही विरोध असू देत, सगळ्यांचे विरोध त्याला मग समजलं नंतर ज्या गुरुवारी एवढी गर्दी झाली होती, आपोआप जे लोकांनी म्हटलं विरोध केला ती पण आली होती, बाकीचे आले, नवीन आले, सगळं जसं मनामध्ये आम्ही गुरुवारी धरलं तसं सगळं परत त्या दिवशी घडलं ते. नाही, ग्रहण वाईट आहे, चंद्रग्रहण तर अजिबात नाही. एक ग्रहणासंबंधित आणखीन एक छोटीशी फक्त गोष्ट सांगतो. गोंदवल्याला काय करतात, गोंदवल्याला पौर्णिमेला फार महत्त्व असतं आणि ग्रहण असेल तर आणखीन त्या म्हणजे जेव्हा श्री महाराज होते त्यावेळेला आणखीन गर्दी खूप व्हायची ती. कसं असतं म्हणजे गुरूंना काय अपेक्षित असतं, ग्रहणाचीच गोष्ट निघाली म्हणून ती फक्त सांगतो त्याच्यामध्ये. त्यावेळेला श्री महाराजांनी सांगितलं की असं असं असंच काहीतरी बरेच वर्षांनी तो योग येणार होता, म्हणून त्यांनी सांगितलं की ह्या ग्रहणा काळात ग्रहण संपलं की दान देतात, तुम्ही तुम्हाला काय दान करायचं असेल तर तुम्ही घेऊन या, मी त्या दिवशी मी दान स्वीकारणार आहे. आता प्रत्यक्ष श्री महाराज म्हणजे परमेश्वराचा अंश आहे, जर का भगवंत स्वतः दान स्वीकारणार असेल सगळ्या भक्तांना खूप आनंद होतो. त्या का गोंधळाला खूप गर्दी होती, ही बातमी सगळीकडे समजलं तर गोंधळात गर्दी होती. जो कोणी पैसे आणेल, धान्य आणेल, कपडे आणेल, काय काय श्री महाराजांना आवडत्या त्या वस्तू आणतील, मनातल्या मनात आज की चला आज आपल्याला भगवंताला काहीतरी दान करायचं आहे, त्या आनंदामध्ये ते असतात. ग्रहण कालात अगोदर सुरुवात जी होती त्याला आपण स्नान करून मग ग्रहणाचा जर का कोणाला नियम माहिती असेल, साधना करायची असेल तर ग्रहण लागायच्या अगोदर एक पाच मिनटं स्नान करून आपण तयार राहायचं, आपल्यासमोर देव पाण्यात घ्यायचे, जी साधना असेल ती साधना आपण करायची, जेवढा काळ ग्रहण असेल तेवढा काळ ती साधना करायची, ते झालं की आपण परत आंघोळ करायची, मग देवपूजा करायची असते. अशा वेळेला महाराजांच्याबरोबर सगळेजण त्या नदीमध्ये स्नान करतात, सगळेजण जपाला बसतात. जे काय तास दोन तास ग्रहणाचा कालावधी असेल सगळं झाल्यानंतर परत सगळेजण आंघोळी करतात, रामाच्या मंदिरामध्ये येतात. तिथे समोर रामरायांच्या मूर्ती आहेत, बाहेर तिथे महाराज बसलेत.
आणि सांगतात की आता कोणी कोणी काय काय आणलंय ते तुम्ही मला इथं दान करायचं. आता प्रत्येकाला मनात असतं की मी मग पैसे देणार आहे, मी अमुक आहे, मी सगळेजण सांगायला लागतात. थोडासा गडबड गोंधळ तिथं तयार होतो, उडतो थोडा. महाराज सांगतात की तुम्ही गोंधळ करू नका, तुम्ही ज्या वस्तू आणल्या त्या वस्तू मला नको आहेत म्हणतात. पण महाराजांना काय द्यायचं, आपण तर घेऊन आलो एवढं सगळं, प्रत्येकजण आनंदात होता, काय काय आणलं आपण. काही काही लोकांच्या मनात थोडंसं आला मीपणा, मी अमुक अमुक आणले, आलाच तो. जर कोणी थोडंसं आणलं असेल, मुठभर धान्य आणलं असेल तरी बाबा ठीक आहे, माझ्याकडे नाही एवढं, पण तो सगळा वस्तू तर काहीच नको, मग आता काय करायचं? ते म्हणतात, महाराज म्हणतात की तुम्ही रामरायला असं सांगायचं, माझ्यातले दोष काढून टाक आणि मग तुम्ही इथे यायचं, माझ्या हातावर तुम्ही, मी असा हात करून बसणार आहे, तुम्ही ते उदक माझ्या हातावर सोडायचं, खाली तांबणात ते पाणी पडेल. तरी लोकांना समजेना म्हणजे काय करायचं, दोष काढून टाकायचं म्हणजे काय? सांगा म्हणले तुमच्यात काय दोष असेल काय नाही सांगा म्हणले तिथे जाऊन. मग लोक म्हणले मग ठीक आहे आता भाऊ मी राग रागीट आहे, रामराय पुढे जायचं, माझ्यातला रागीटपणा काढून टाका. मी खूप लोभी आहे, एखादा व्यापारी असेल मी खूप लोभी आहे, माझ्यातला लोभीपणा काढून टाका. मी मत्सरी आहे, माझ्यातला मत्सर काढून टाका. असं करत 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 ती लोकं आपल्या रामरायसमोर जायची, श्रीमारांच्या हातावर पळीभर ते पाणी घालायची, खाली तांबणात ते पाणी पडायचं. हे सगळं होत असताना आता खरा मुद्दा असा येतो, सगळ्यांचं झालं तर महाराज म्हणतात हे सगळं तुमचं झालं, प्रत्येकाने सांगून झालं म्हणले मी हे सोडतो, माझ्यातलं हे काढून टाका, मी हे सोडतो, माझ्यातलं हे काढून टाका. त्यांच्याबरोबर महाराजांच्या बरोबर एक त्यांच्या जवळचे सेवेकरी होते, ते म्हणले असं एक जण तरी म्हणला का हो, माझ्यातलं मीच काढून टाका, एक जण तरी म्हणला का म्हणले असा. जर का तो म्हणला असता तर आज रामराय इथे ख-, उभे आहेत म्हणले, त्याला दिसले असते ते रामराया. त्यांनी असं सांगितलं की मी कस्तुरी वाटायला इथं बसलो होतो आणि तुम्ही तर सगळे झिंगण जिरे मीठ घ्यायला आल्यासारखं म्हणे तुम्ही आलेला आहात, कस्तुरी तुम्ही आज लुटायला पाहिजे होती, मी पणा काढून टाकायला हवा होता, असातला एक जण सुद्धा निघाला नाही. तेव्हा इथून पुढे लक्षात ठेवा, माझ्यातला दोष काढण्यापेक्षा माझ्यातला मीपणा संपवा, दोष आपोआप निघून जातील ते. ही घडलेली गोष्ट ग्रहणातली. म्हणून काय काय ग्रहण लक्षात ठेवायची, ग्रहणामध्ये कुठलाही अशुभ वगैरे काही नसतं. शुद्ध मनाने आपण जर का साधना केली तर त्याचं फळ दहा पट आणखीन अधिक मिळतं ते. आणि परत सगळं की तोच मीपणाच काढून गुरूंच्याकडे जे काय असेल ते तुमचं तुमच्यापाशीच तुम्हीच करून घेतायत ही भावना ठेवायची. पुढचं ग्रहण सूर्यग्रहण आहे, जमलं तर त्या काळात बघा साधना करून आप-, आपल्यात जो मीपणा आहे तो तिथे ठेवून बघा, नक्कीच आपलं काहीतरी चांगलं त्याच्यातून घडेल जर का साधक आपल्याला घ-, घडायचा असेल तर.
आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. आपण पालखीचा पुढचा जो सोहळा आहे त्या सोहळ्याकरता पालखीचे सेवेकरी इथे येतील. ज्या भक्तांना पालखीबरोबर जायचं असेल त्यांनी पालखीबरोबर जरूर जावं. स्वामींचा जय जयकार करू आणि मग पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.